नैऋत्य दिशेला जर हिरवा रंग असेल तर काय होतं माहिती आहे का आपल्या घरात? नैऋत्य दिशेला हिरवा रंग असेल ना तर त्या घरात शंभर टक्के वादविवाद होतात. आता तुम्ही बोलाल नैऋत्य दिशेला हिरवा रंग कोणत्या पद्धतीने येतो? तर नैऋत्य दिशेला जर कोणी हिरव्या रंगाच्या वस्तू जरी आणून ठेवल्या, झाडं झुडपं जरी आणून ठेवली किंवा तिकडे गार्डन जरी बनवलं किंवा आता मनी प्लांट पण लावतात काही लोक, तर ते सुद्धा तिथे लावू नका. आणि लाल रंग तर मुद्दामून तिथे अजिबात ठेवू पण नका. लाल रंग अग्निदर्शक आहे. आणि दुसरं हे नैऋत्य दिशेला हिरवा रंग आणि लाल रंग जर ठेवला तर शंभर टक्के वादविवाद होतात. तर म्हणून मी तुम्हाला सांगत आहे, नैऋत्य दिशेला लाल रंग आणि हिरवा रंग अजिबात ठेवू नका. मग तुमचे बघा सगळे वादविवाद थांबतील. कारण हिरवा रंग हा नैऋत्य दिशेचा विरोधी रंग आहे, शत्रू रंग आहे. त्या ठिकाणी हिरवा रंग आला तर ताबडतोब बोलतात ना वादविवाद व्हायला सुरुवात होतात. आणि ज्यांच्या घरात आधीपासूनच वादविवाद सुरू आहेत ना त्यांनी पहिला जाऊन घरात चेक करा नैऋत्य दिशा कुठे आहे. त्या दिशेत जर हिरवा रंग असेल ना तर ताबडतोब ना तो हिरवा रंग, हिरव्या रंगाच्या वस्तू तिकडनं काढून टाकून द्या किंवा दुसरीकडे कुठेतरी ठेवा, पण नैऋत्य दिशेला ठेवू नका. मग बघा भांडणं थांबतील, वादविवाद थांबतील आणि घरामध्ये जरा तुम्ही शांततेने आणि चांगल्या विचाराने वावर कराल आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब कराल.